नमस्कार, आज मी बनवते आहे चिकन पकोडा. त्यासाठी लागणार हे साहित्य आहे, तुम्हाला दाखवते कसं काय टाकायचं. हे मीठ छोटा एक चमचा, पाव चमचा हळद आणि हा दोन चमचे मालवणी मसाला, नंतर हे आला लसूण पेस्ट एक पाकीट, हे दोन चमचे बारीक आगळ, कोकमाचा आगळ थोडाच टाकणार आहे, हा बघा दोन चमचे. आणि हे लिंबू पिळणार आहे त्याच्यावर, अर्ध लिंबू. आणि नंतर त्याच्यावर एक अंड टाकणार आहे. आणि हे चांगलं एकजीव करून घेणार आहे, मॅग्नेट करून हे एकत्र करून घेणार आहे. आणि आता हे मॅग्नेट चांगलं झालेलं आहे एकत्र. आता हे अर्धा तास ठेवणार आहे आणि नंतर मी करायला घेणार आहे. हे सगळं मॅग्नेट करून घेतलं आहे, ते अर्धा तास ठेवून घेतलं. आता हा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यात मी कलर थोडा टाकून हे आता मी बनवायला घेते, तळायला घेते. त्यासाठी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यावर हे बनवायला घेणार. हे आता कॉर्नफ्लॉवरमध्ये हे टाकून घेणार आहे, सगळं व्यवस्थित ते लावून घेणार आहे. आणि आता मी हे तळायला घेणार आहे. हे चांगलं मी लावून घेतलं आहे कॉर्नफ्लॉवर त्याला. आता मी हे कढईमध्ये सोडते. हे बघा, आता पैकी झालेलं आहे, हे परतून घेते. असं परतून घ्यायचं. बघा, छान होत आलंय आता. थोडा मंद आगीवरच घ्यायचं, जास्त हे नाही, जास्त मोठा नाही करायचा, मंद आचेवरच घ्यायचं. हे आता झालेलं आहे, मी आता काढून घेते. हे बघा, छानपैकी झालेलं आहे. अशा पद्धतीने सगळं मी काढून घेणार आहे, मग दाखवते. हा हा मी चिकन पकोडा बनवलेला आहे. ते जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.